शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून वर्धापन दिनानिमित्त जोरदार शक्ती प्रदर्शन. षण्मुखानंद सभागृहात शिवबाठाचा वर्धापन दिवस सोहळा साजरा होणार आहे. आज शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर हा दुसरा वर्धापन दिवस. एकीकडे एनएससीआय इथं शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होणार आहे, तर दुसरीकडे सायन येथील षण्मुखानंद सभागृहामध्ये शिवसेना Uddhav Thackeray गटाचा अर्थात शिवबाठाचा वर्धापन दिवस होणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिन आहे आणि आपण पाहिलं तर शिवसेनेत फूट पडल्यानंतर हा दुसरा वर्धापन दिन आहे. एकीकडे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेचा डोम एनएससीआय इथे वर्धापन दिन पार पडणार आहे, तर दुसरीकडे सायन येथील षण्मुखानंद सभागृह येथे Uddhav Thackeray गटाचा वर्धापन दिन पार पडणार आहे. आपण पाहिलं तर शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर हा दुसरा वर्धापन दिन आहे आणि आपण सध्या आहोत सायन येथील षण्मुखानंद सभागृहाच्या बाहेर आणि आपण पाहू शकता की बॅनरबाजी आहे ते मोठ्या प्रमाणात इथे करण्यात आले. त्यासोबत झेंडे देखील लावण्यात आले आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक या वर्धापन दिनासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. आणि त्यासोबत आपण पाहिलं तर लोकसभेचा निकाल लागल्यानंतर पहिल्यांदाच Uddhav Thackeray कार्यकर्त्यांसोबत संवाद देखील साधणार आहे. त्यासोबत आता आगामी विधान परिषद आणि विधानसभा निवडणुकी संदर्भात देखील आजच्या सभेत Uddhav Thackeray उपस्थित कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देतात आणि कुणाचा समाचार घेतात हे देखील पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जैनसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.